कारण जे सरकार मगाशी म्हणालं गाईवर बोलतं महागाईवर बोलत नाही, याची परिस्थिती बघा माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याची. दोन हजार बाराला गाईचं दूध किती घालत होतं? तुम्ही गाईवर बोलायचं म्हणता, आम्ही गाईवर बी बोलतो ना. दोन हजार बाराला गाईचं दूध कितीने जात होतं आपलं? सत्तावीस रुपये लिटरने घालत होतो. आज दोन हजार चोवीस आहे भावांनो, बारा वर्ष होऊन गेली, दोन हजार चोवीस आहे. दोन हजार चोवीस मध्ये पाच रुपये अनुदान मिळालं तर आपलं दूध कितीने जाते? एकोणतीस रुपयांनी जाते. म्हणजे दोन हजार बारा पासून गाईवर बोलणारं सरकार आमच्या गाईच्या दुधाच्या भावामध्ये फक्त दोन रुपयाची वाढ करतं आणि हेच सरकार आमचं पेट्रोल साठ रुपयावरून शंभरीच्या पार नेतं. हे सरकार आमची डाळ चाळीस रुपयावरून सव्वाशे रुपयापर्यंत नेतं आणि मग सांगतं आम्ही बहिणीला पंधराशे रुपये देणार.